नमस्कार, Uma's kitchen चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी खूप चविष्ट आणि सर्वांची आवडती भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे. पण यामध्ये मी इतरांपेक्षा थोडी वेगळी मेथड वापरलेली आहे, पण याला चव एकदम टेस्टी आहे. आज आपण चिकन सुक्कं बनवणार आहोत. ही डिश खूप जणांच्या आवडीची आहे. चला तर पटकन रेसिपी बनवूया. तर सगळ्यात अगोदर सर्वप्रथम मी येथे 1 किलो चिकन हे स्वच्छ 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता ते चिकन गॅसवर ठेवलेल्या कढईमध्ये सर्व टाकून घेते. त्या चिकनमध्ये 1 चम्मच हळद, 1 चम्मच मीठ, हळद आणि मीठ चिकनला लावून घ्यायचं आहे. चिकन आपल्याला साधारण 5 ते 6 मिनटं मीडियम फ्लेमवर हे आपल्याला वाफलून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ सर्वत्र लावून झालेलं आहे. आता ते किमान 5 ते 6 मिनटं मी ते शिजवून घेते अगोदर चिकन. त्यासाठी मी त्याच्यावर एक ताट झाकते, पूर्णपणे बंद करून घेते. चिकन 70 ते 80% शिजेपर्यंत मी एकीकडे वाटण तयार करून घेते. मसाला बनवण्यासाठी मी सर्वप्रथम येथे आलं 1 इंच, टोमॅटो 1 मोठा कापून घेतलेला आहे. ओल्या नारळाचे काप मी करून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचे किस देखील येथे घेऊ शकता. एक मोठा कांदा मी उभा चिरलेला आहे. मुठभर कोथिंबीर, जिरे 2 चम्मच घेतले. आता गॅसवर पॅन ठेवून पॅनवर मी येथे 1 चम्मच हे तेल टाकून घेते. तर पॅनमध्ये टोमॅटो आणि कांदा आपण छान असे भाजून घेऊ. त्यासाठी एक मोठा कांदा मी बारीक असा उभा आकाराने कट करून येथे मी संपूर्ण टाकून घेतलेला आहे. ते साधारण 1 ते 1.5 मिनटं परतून झाल्यानंतर त्यात एक मोठा टोमॅटो हा उभा मी कट करून येथे मी संपूर्ण टाकून घेतले. आणि टोमॅटो आणि कांदा आपल्याला किमान 2 ते 2.5 मिनटं हे मीडियम फ्लेमवर छान असे रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो हे पूर्णपणे सॉफ्ट झालेले आहेत. ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाववाटी हे ओल्या नारळाचे काप येथे मी घेतले. कोथिंबीर, अद्रक, जिरे येथे मी संपूर्ण टाकून घेते व मिक्सरच्या भांड्यामधून त्याची छान अशी ग्रेव्ही तयार करून घेते.
तर तुम्ही येथे पाहू शकता चिकनसाठी हे मसाला हा बनवून तयार झालेला आहे. त्याचबरोबर कढईमध्ये चिकन आपण शिजायला ठेवलेलं ते छान मऊ असे शिजलेले आहे. तर तुम्ही येथे पाहू शकता चिकनला छान असे पाणी सुटलेले आहे. मी येथे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, पण चिकन हे वाफवल्यामुळे चिकनला पाणी सुटलेले आहे आणि मऊ असं चिकनसुद्धा शिजलेले आहे. त्यामुळे यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. आता आपण चिकन सुक्कं फोडणीला घालू. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आता आपण 2 मोठे चमचे तेल घेऊ. तेल गरम झालं तर त्यामध्ये मी खडे मसाले घालणार आहे. सर्व कच्चा मसाला मी येथे 2-2 घेतलेला आहे. तमालपत्रीचे पान ते देखील मी येथे 2 टाकून घेतले. खडे मसाले आपण येथे तेलामध्ये थोडासा परतून घेऊ. तर यामध्ये मी एक मोठा चमचा काळा तिखट घेतलेला आहे. हवं तर तुम्ही लाल तिखटाचा पण येथे वापर करू शकता. इथे मी घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1 चम्मच. थोडं काळा तिखट आपण तेलामध्ये परतून घेऊ. थोडं बारीक गॅस करून परतून घ्यायचा आहे. याला जे आपण मसाला बनवलेला आहे ते येथे संपूर्ण टाकून घेऊ आणि छान असे त्या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत ते आपण परतून घेऊ. तर तुम्ही येथे पाहू शकता मसाले तेलामध्ये छान असे परतून झालेले आहेत. त्याला छान असे तेल पण सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये 1 चम्मच चिकन मसाला मी येथे संपूर्ण टाकून घेतले. हे चिकन मसाला तेलामध्ये या मसाल्यांबरोबर परतून झाल्यानंतर त्यामध्ये जे शिजवलेलं चिकन आहे ते मी येथे संपूर्ण टाकून घेते. हे चिकन आता आपल्याला मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही येथे पाहू शकता चिकनला छान असे तेल सुटलेले आहे. तर गॅस येथे आपण बारीक करून त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. तर 7 ते 8 मिनिटं हे चिकन या मसाल्यांबरोबर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपण अगोदरच मीठ आणि हळदमध्ये चिकन हे वाफवून घेतलेले, त्यामुळे चिकन हे मसाल्यांमध्ये फार जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही येथे पाहू शकता चिकन हे मस्त चमचमीत झणझणीत बनून तयार झालेले आहेत आणि चिकनमध्ये मसालाही छान मुरलेला आहे. या चिकन सुक्यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, त्यामुळे चिकन सुक्कं हे एकदम चवीला भारी लागतं.
गरमागरम भाकरीबरोबर तर खूप छान लागतं. एकदा नक्की अशा प्रकारे करून बघा. तुम्हाला जर गावरान पद्धतीने चिकन सुक्का रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एक झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्यामुळे तुमचा धन्यवाद.